नमस्कार. आजचा जो विषय असणार आहे तो म्हणजे आपल्या बापाबद्दल. काय बोलावं त्याच्याबद्दल? खरं आत्तापर्यंत आपण आईबद्दल लिहिलेलं बरंच ऐकलं, वाचलं, परंतु बापाबद्दल फार कमी लिहिलं जातं, कारण त्याचा संघर्ष फार अफाट आहे. तो कुठल्याही शब्दात मावणार नाही हो. बापाचा संघर्ष कुठल्याही शब्दात मांडता येणार नाही आणि मावताही येणार नाही. कुठल्याच वाक्यात तो मावणार नाही, असा त्याचा संघर्ष असतो. खरं आज बापाबद्दल बोलण्याचं कारण म्हणजे आज पितृ दिवस आहे ना. त्यांचा काय दिवस मानावा आणि काय मनवावा. जो दिवस उगवेल तो बापामुळंच उगवतो, हेही तेवढंच खरं आहे. खरं बापाचा हात ज्या वेळेला डोक्यावर असतो आणि जोपर्यंत डोक्यावर असतो ना तोपर्यंत त्या लेकराला हरवण्याचं धाडस नियती सुद्धा करू शकणार नाही. हे त्रिवार सत्य आहे. बाप अगदी कोपऱ्यात असू द्यावं पडलेला आहे का, तरी तो त्या अजान वटवृक्षासारखा आहे. प्रगल्भ प्रगल्भ आहे तो. आपली उभी हयात जो गहाण ठेवतो आपल्या लेकरासाठी, फक्त आणि फक्त त्या लेकराच्या भविष्याचा विचार करत असतो. माझं लेकरू शिकलं पाहिजे, माझं लेकरू मोठं झालं पाहिजे, माझं लेकरू मोठ्या हुद्द्यावर लागलं पाहिजे. त्याच्या पायातली चप्पल ही वर्षानुवर्ष फाटलेली असते. जितका वेळा फाटते तितका वेळा तो शिवतोय, पण त्याच्या लेकराला मात्र ब्रँडेड बूट मिळावा, चांगली चप्पल मिळावी म्हणून पैसे साठवून तो त्या लेकराला घेऊन देत असतो की चार मुलांमध्ये माझ्या लेकराचा अपमान नाही झाला पाहिजे.
भीतीचं प्रतीक म्हणजे बाप असतो आणि मायेचा झरा म्हणजे आई असते. हो, पण त्याच भीतीपोटी मुलं बिघडत नाही बरं का. भीती असती बापाची, बाप ओरडेल, बाप रागावेल. अगदी परवाचा किस्सा सांगते मी. मी नारायणपूरला गेले होते, ओळखीचे होते, त्यांच्यासोबत गेले होते आणि त्यांची गाडी एका दुसऱ्या गाडीला घासली. नवीनच गाडी होती, त्या गाडीचा कलर गेला थोडासा. तो मुलगा चार मित्रांना फोन करून विचारत होता, गाडीला पेंट करायचंय, थोडासा कलर गेलाय, दुसऱ्या गाडीला गाडी घासली. आणि पोरं म्हणत होते, अरे इन्शुरन्स असेल ना, होऊन जाईल ते. तो म्हणायचा, नाही बापाला समजलं नाही पाहिजे रे, बापला हानन माझा. ही भीती फार महत्वाची आहे बघा, खरंच महत्वाची आहे भीती. बापाची भीती आहे म्हणून तर लेकरं चुक्या करत नाहीये ना, घाबरतात चुकी करायला, कारण ती भीतीचं तुमचं भविष्य घडवत असते, तुम्हाला चुका करणार करण्यापासून थांबवत असते. म्हणून बाप फार महत्वाचा आहे आयुष्यामध्ये, लक्षात ठेवा. जी संध्याकाळच्या भाजीचा विचार करते ना, स्वयंपाकाचा विचार करते ना, ती आई असते. परंतु वर्षभराच्या धान्याचा जो विचार करतो ना, तो बाप असतो. मी जे बघते ना ते माझ्या लेकरालाही बघता यावं आणि म्हणून त्या लेकराला कडेवर घेते ना, ती आई असते. पण जे मी बघितलं नाही ना ते माझ्या लेकराने बघावं म्हणून जो खांद्यावर घेतो ना तो बाप असतो. काय बोलावं त्या बापाबद्दल. म्हणूनच सांगितलं ना की बापाची व्याख्या ना शब्दात मांडता येते ना वाक्यात ती बसते. म्हणूनच त्याच्याबद्दल नेहमीच कमी लिहिलं गेलेलं आहे. त्याचा संघर्ष हा पडद्यामागं असतो. आईला राग आला ना ती आदळ आपट करेल, चार जणींजवळ बोलेल, फारच वाटलं ना तर रडेल धुमसून. परंतु कितीही टेन्शन आलं, कितीही तणाव आला तरी त्याच्या चेहऱ्यावर मात्र तो दिसू देत नाही, कारण तो खचला तर त्याचं घर खचतंय. पण तो ज्या वेळेला रात्री तो गोधडीत झोपतो ना, तोंडावर ब्लँकेट घेऊन धुमसून रडत असतो, पण लेकरांना दिसू देत नाही, त्याच्या बायकोला दिसू देत नाही, तो बाप असतो. काय बोलू बापाबद्दल आणि किती बोलू, किती बोलू. आम्ही पाच बहिणी आणि एक भाऊ, सहा जणांचं आमचं कुटुंब होतं. खूप गरिबीची परिस्थिती आमची.
पण बापाने आम्हाला अगदी राजकुमारीसारखं ठेवलं पाचही बहिणींना. चटणी भाकरी असेल, कोणाच्या दारात नाही जाऊ दिलं, ते संस्कारच दिले नाहीत. लाचारीचं कुणाचंच खायचं नाही, हे संस्कार दिले बापाने आमच्या. आणि जी संस्काराची त्यांच्या जी ठेव आहे ना, ती फार मौल्यवान आहे. की आज कुठलंही चुकीचं काम करताना त्या बापाच्या संस्काराची शिदोरी माझ्यासोबत आहे, ती बापाची संस्काराची ठेव माझ्यासोबत आहे. त्यांचे संस्कार मला आडवे येतात की नाही, हे माझ्या बापाचे संस्कार नाही. माझ्यावर कितीही संकट आलं ना तरी मी चुकीचं पाऊल नाही उचलू शकत आहे, कारण ते माझ्या बापाचे संस्कार. माझ्या बापाने सांगितलं होतं, वाईट वेळ आली ना विष खाऊन मर, परंतु चुकीचं पाऊल टाकून कुणाचं घर तोडू नकोस, कुणाचा संसार मोडू नकोस. हे माझ्या बापाचे संस्कार होते. तुझ्यामुळं कुणाचं आयुष्य बर्बाद नाही झालं पाहिजे. आणि तुला जर त्याच्यासाठी स्वतःचा जीव गमवावा लागला ना तरी मर, मी सांगेल, माझी लेक होती, अभिमानाने सांगेल, मरण पत्कारलं पण तिने लाचारी पत्करले नाही, स्वीकारले नाही. बाप हा असाच असतो, प्रगल्भ, फार प्रगल्भ असतो. त्याचं प्रेमही आपल्या मिठीमध्ये मावणार नाही, फक्त ते दिसत नाही एवढंच असतं, कारण तो कधी बोलूनच दाखवू शकत नाही त्याचा किती जीव आहे आपल्यामध्ये. त्याचा राग आपल्याला नेहमी दिसतो, परंतु त्या रागाच्या मागं त्याची भावना काय आहे ही आपल्याला कधीच दिसत नसते. ज्याला बाप समजला ना त्याने जग जिंकलं एवढं लक्षात ठेवा, जगावर राज्य केलं. परंतु जगावर राज्य करण्यासाठी बाप समजणं फार महत्वाचं आहे. पण काय होतं, बराच वेळा आपण बघतो बाप कधी समजतो आपल्याला, जेव्हा तो या जगात नसतो तेव्हा. जेव्हा तुमची मुलं तुम्हाला टोमणे देतात ना, आमच्यासाठी काय केलं तुम्ही, त्यावेळेला तुम्हाला तुमचा बाप आठवतो. माझ्या बापाने काय केलं होतं आणि माझ्या बापाला मी काय वागणूक दिली होती. नका समजून घ्या बापाला. माझी विनंती आहे शहरामध्ये काम करत असणाऱ्या माझ्या भावांना, बहिणींना, मी म्हणत नाही तुम्ही दररोज बापाला फोन करा तुमच्या, परंतु तुम्हाला वेळ मिळेल ना तेव्हा एक कॉल करा त्या बापाला, त्याच्यासोबत बोला दोन शब्द, त्याचं काळीज आभाळा एवढं होईल रे. काही अपेक्षा नसते त्याला, फक्त माझ्या लेकराने माझ्याशी दोन शब्द गोड बोलावं एवढीच अपेक्षा असते. मी विनंती करेल त्या भावांना की बाप आहे तोपर्यंत मिठी मारून घ्या रे, नंतर उरतो तो आभास.
बाप आहे तोपर्यंत त्याच्याशी मन मोकळेपणाने बोलून घ्या. सगळं सुख तुमच्या पायाशी लोळण घेईल असं तुम्हाला वाटेल. कितीही तुम्ही टेन्शनमध्ये असाल ना, बापाचा सल्ला घ्या. किती म्हातारा असू द्या बाप, किती वय झालेला असू द्या त्याचं, पण त्याच्या बोलण्याने तुम्हाला आहे ना बारा हत्तीचं बळ मिळेल. हा माझा अनुभव आहे. आज तीन वर्ष झाली माझ्या बाबांना जाऊन. असं वाटतं मी माझं काय गमावून बसले. ज्या ज्या वेळेला मला टेन्शन यायचं ना त्या त्या वेळेला मी बाबांना फोन करायची. बाबांचा आवाज ऐकला ना तिकडनं की असं संपूर्ण तणाव माझा नाहीसा व्हायचा. बाबांचा आवाज ऐकला ना, पण बाबा ओळखून घ्यायचे काहीतरी टेन्शनमध्ये आहे म्हणून फोन केलाय. काय रे बाबा, काय म्हणते, तब्येत बरी आहे ना? हा बाबा बरी आहे. जेवण करते ना वेळेवर? हा बाबा करते. कसलं काय रे बाबा, तू जेवणाकडे लक्षच देत नाही बाई. नाही हो, हे तुम्हाला कुणीच बोलणार नाही तुमच्या बापाशिवाय. आईची माया असतेच, आईची माया असतेच, ते नाही नाही, पण बापाचं प्रेम हे फार वेगळं असतं. न बोलता ज्याला आपल्या मनातल्या भावना कळतात ना तो बाप असतो. त्याला सांगण्याची गरज नाही. तुम्हाला काय त्रास आहे, तुम्हाला काय वेदना होतात हे बापाला सांगण्याची गरज नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लेकीचं आणि बापाचं नातंच काहीसं वेगळं असतं बघा. लेकीची नाळ बापासोबत अशी काही वेगळीच बांधलेली असते ना की लेकीच्या मनात काय चाललं ते बापाला कळतं आणि बापाच्या डोक्यात काय चाललं ना ते लेकीला कळतं. ते नातंच फार वेगळं आहे लेकीचं आणि बापाचं, फार वेगळं आहे. बापाशिवाय लेकीला अस्तित्वच नाही म्हणायला हरकत नाहीये, हे अगदी खरं आहे. मला तीनच वर्ष झालेत की बापाचं छत्र माझ्या डोक्यावर नाहीये. माझ्या लेकींना तर बाप असून सुद्धा त्यांना बापाचा सुगंधच माहिती नाही कसा असतो. त्यांनी काय व्यक्त व्हावं बापाबद्दल सांगा. ही वेळ कुणावर येऊ नये, खरं सांगते.
बिपा बिना बापाचं जगणं हे कुठल्याच लेकराच्या नशिबी येऊ नये, खरंच येऊ नये. फार वाईट असतं, फार भयंकर असतं. बाप म्हणजे ते खोड आहे ना, ते मूळ आहे ज्याने जमिनीमध्ये घट्ट पकड धरलेली असते. काही झालं ना तरी मी माझ्या फांद्यांना तुटू देणार नाही. ते मूळ ज्या वेळेला नाहीसं होतं ना त्यावेळेला ते झाड कोसळतं आणि मग कुणीही त्याच्या फांद्या तोडून देत. हे तेवढंच खरं आहे. बापाला जपा इतकंच सांगेल. जितकं बोलेल ना बापाबद्दल तेवढं कमीच आहे, पण बापाला जपा. विनंती करेल माझ्या भावा बहिणींना की बाप आहे तोपर्यंत त्याची किंमत करा, त्याच्या कष्टाची जाणीव ठेवा. त्याने काय केलंय आपल्यासाठी. आज तर माझ्या व्हिडिओ जे जे बघतील ना त्यांना मी विनंती करेल की प्रत्येकाने माझा व्हिडिओ बघितल्यानंतर तरी आपल्या बापाला एक कॉल करा. बहीण असेल, माझे भाऊ असतील माझा व्हिडिओ बघताना बघणारे, प्रत्येकाने आपल्या बापाला फोन करा आणि त्यांचा आवाज ऐका. बघा हुंदका दाटून येईल तुमचा त्यांचा आवाज ऐकला. मी नाही करू शकत फोन आता, मी नाही करू शकत फोन आता, पण तुमचे बाबा आहेत ना, फोन करा आणि फक्त त्यांचा आवाज ऐका. न नवस करता पावणारा देव म्हणजे बाप आहे. तो पावण्यासाठी नवस करण्याची गरज नाही रे. जो रात्रंदिवस झगडत असतो ना आपल्या लेकरांच्या सुखासाठी, फक्त बाप आहे, फक्त बाप आहे तो. काय बोलू त्याच्याबद्दल. पितृदिनाच्या सर्वांना आज खूप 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 शुभेच्छा. आणि खरंच विनंती करेल सगळ्यांना, माझा व्हिडिओ झाल्यानंतर खरंच फोन लावा आणि मला कमेंटमध्ये टाका तुमचा अनुभव. तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
मंदिरात जायची गरज नाही रे आपल्याला. आपले आई वडील हेच आपले देव आहे. आणि ज्याला हे समजलं ना त्याला चारीधाम घडले तसं समजा. त्याला कुठल्याही तीर्थाला जायची गरज नाही. माझ्या बा माझ्या दादाने खूप बाबांची सेवा केली, आईचे लाड केलेत लेकरासारखे. आज माझी आई प्रत्येक तिच्या श्वासामध्ये माझ्या दादाला आठवतीये, नाही विसरू शकत आहे ती, कारण तिच्या लेकराने तिचे लाडच तेवढे केले. बाबाच्या शेवटच्या दिवसांमध्ये दादाने इतकी सेवा केली, बाबाची खूप सेवा केली, खूप सेवा केली. तुम्हाला कुठल्याही मंदिरात जायची गरज नाहीये. जोपर्यंत आई वडील आहे त्यांची सेवा करा, त्यांचा आदर करा, त्यांचा सन्मान करा, ह्याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. आपण लहान असताना आपल्या छोट्या छोट्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्या बापाने किती मेहनत घेतली हे आठवा. त्यांचा तिरस्कार करू नका, त्यांचा रागराग करू नका, विनंती आहे माझी. ज्यांना कुणाला बापावर राग असेल, रुसवा असेल ना, त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी माझा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की तुमच्या बाबांना फोन करा आज आणि मला तुमचा अनुभव टाका. नक्की कमेंटमध्ये तुमचा अनुभव टाका, विनंती आहे माझी. हरकत नाही. आज जाताना पुन्हा विनंती करेल की बापाला नक्की कॉल करा एक, आजच नाही ह्याच्यानंतर सुद्धा आठवड्यातनं एक दोन वेळा बापाला कॉल करा. बघा त्यांचा आनंद चेहऱ्यावर मावणार नाही हो. त्यांना दुसरं काही नको असतं, एक तुमचा फोन, एक तुमचा तो आवाज आणि तुमची छोटीशी विचारपूस. त्याच्या बदल्यात खूप सारा आशीर्वाद असतो तुम्हाला, खूप सारी दुवा असते तुमच्यासाठी. अनुभवून बघा. रजा घेते.